नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही दोन हजार तेवीसची जिल्हा परिषद भरतीसाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. आत्ता प्रसिद्ध झालेली बातमी आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक न्यूज पाहिली होती की ज्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं सहा पदांचे निकाल जे राहिलेले आहेत लवकर लावण्यास कंपनीस कळवले आहे. त्या पद्धतीने मित्रांनो आज आता जो निकाल लागलेला आहे तो आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम ग्रामीण पाणी पुरवठा. तर पाहू शकता मित्रांनो, जसं की जिल्हा परिषद सातारा यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर हा निकाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो झेडपी लातूरने देखील त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर निकाल प्रसिद्ध केलेला आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदमध्ये या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या जिल्हा परिषदच्या साईटवर जाऊन चेक करायचा आहे की या पदाचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे किंवा नाही. किंवा मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सर्व जिल्हा परिषदेंच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणीपुरवठा या पदाचा निकाल पाहायला मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता जे निकाल लागतायत ते कशा पद्धतीने लागतायत तेही आपण पाहणार आहोत आणि राहिलेल्या तुमच्या ज्या परीक्षा आहेत ज्यामध्ये ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक महिला असेल, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देणार आहे. सध्या हा जो निकाल लागलेला आहे recruitment of junior engineer civil works or rural water supply म्हणजेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम व ग्रामीण पाणी पुरवठा, ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची नावं या लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. तुमच्या झेडपीचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुमच्या झेडपीचं निकाल जर आलेला असेल तर टेलिग्राम चॅनलवर मी देऊन देईल. तुम्हाला दोनशे पैकी मार्क्स या ठिकाणी किती दिलेले आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच तुमचा roll number, registration number, appeal category, date of birth, name आणि संपूर्ण विषयामध्ये मार्क किती पडले याची माहिती सोबतच आहे आणि समोर जे आहेत ते तुमचे क्वालिफिकेशनचे मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. संपूर्ण जो पीडीएफ आहे तो बेचाळीस पेजेसचा पीडीएफ आहे. तर मित्रांनो ही लातूर झेडपीची पीडीएफ आहे आणि टोटल सातशे साठ विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाईड झालेले आहेत. त्यासोबतच मित्रांनो सातारा झेडपीचा देखील अशाच पद्धतीने निकाल जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे ऑफिशियल वेबसाईटवर. मित्रांनो आता जे निकाल प्रसिद्ध व्हायचे बाकी आहे ते म्हणजे अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका या पदाचा निकाल लागणे बाकी आहे. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकचा देखील काही झेडपींचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला नाहीये, जसा लागेल तसा टेलिग्राम चॅनलवर मी पीडीएफ देऊन देईल. त्यानंतर मित्रांनो कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक जे पद आहे त्याचे देखील काही जिल्हा परिषदांनी निकाल जे आहेत ते प्रसिद्ध केलेले नाहीये, जसे लागतील तसे टेलिग्राम चॅनलवर मी देऊन देईल. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम व लघु पाटबंधारे हा देखील रिझल्ट मित्रांनो राहिलेला आहे आणि आत्ताच जो प्रसिद्ध झालेला आहे तो म्हणजे कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम ग्रामीण पाणी पुरवठा यांचा रिझल्ट आलेला आहे. ही जी न्यूज आली होती त्यानुसार सांगण्यात आलं होतं उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडून की सहा पदांचे निकाल लवकर मिळण्याबाबत प्रशासनाकडून संबंधित कंपनीज व शासनास कळवले आहे. त्या पद्धतीने आपल्याला काम जोरात चालू आहे. आता जसा रिझल्ट प्रसिद्ध झालेला आहे तशा राहिलेल्या पदांचाही देखील निकाल लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की जे उर्वरित चार पदं आहेत त्यांच्या परीक्षा कधी होतील, ते म्हणजे कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य सेवक महिला, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के. तर बघा मित्रांनो, ऑफिशियली तरी कोणत्या जिल्हा परिषदेंनी त्या राहिलेल्या पदांच्या परीक्षेबाबत कुठल्याही प्रकारची अपडेट प्रसिद्ध केलेली नाहीये. एका पेपरमध्ये माहिती प्रसिद्ध झाली होती, त्यानुसारच मार्च एंडिंग पर्यंत तुमच्या परीक्षा होईल असं म्हणत आहेत. अपेक्षा आहे की मार्च एंडिंग पर्यंत परीक्षा व्हाव्या आणि झाल्याच पाहिजेत. बरेच दिवस झाला आपण सर्वजण त्याच परीक्षेसाठी वाट पाहत होतात. जशी मला अपडेट मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. जसं की मित्रांनो, आता हीच न्यूज मी तुम्हाला म्हणत होतो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेलीच आहे, तरी सुद्धा अजून एकदा याच व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली माहिती दाखवतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलं होतं, जिल्हा परिषदेच्या सतरा संवर्गाच्या तीनशे चौतीस पदांसाठी ही भरती जाहीर झाली आहे. यासाठी एकूण सोळा हजार दोनशे सत्याऐंशी उमेदवारांनी अर्ज केले होते. I B P S या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ही ती घेणे आणि निकाल जाहीर करणे अशी प्रक्रिया राबवित आहे. आता शिल्लक राहिलेल्या चार संवर्गांच्या परीक्षा लवकरच घेतल्या जात आहेत, मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी मी बातमी दिलेली नाहीये, माझ्याकडून कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझा हेतू नाहीये, पण या पेपरमध्येच ही बातमी आलेली आहे. काय म्हटलंय, मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकालही जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे, असं कोण म्हणतंय? उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाचे आहेत, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळं मी तुम्हाला म्हणतोय की या मार्च एंडिंग पर्यंत तुमची परीक्षा होणं अतिशय गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी वाट बघून आहेत आणि मित्रांनो, ही काय परीक्षा कॅन्सल होणाऱ्यातली नाही, तुमची परीक्षा शंभर टक्के होणारच आहे. फक्त काय व्हायला, या परीक्षेला उशीर व्हायला, त्यामुळं जर झाली तर अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार. आणि या परीक्षेला विलंब का होत आहे, उशीर का होत आहे, याचं कारण जसं कृषी विभागानं प्रसिद्ध केलं होतं तसं जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलं असतं तर आपल्या सर्वांना समजलं असतं की परीक्षा घेण्यास उशीर का होतो आहे. ते कृषी विभागानं काय परीक्षा घेण्यासंदर्भात प्रसिद्धीपत्रक दिलं नव्हतं, फक्त निकालासंदर्भात प्रसिद्धीपत्रक दिलेलं होतं की निकाल लावण्यासाठी उशीर का होतो आहे. तशाच पद्धतीनं जिल्हा परिषदेनं जर प्रसिद्धीपत्रकात प्रसिद्ध करून सांगितलं असतं की परीक्षा घेण्यास विलंब का होतो आहे, उशीर का होतो आहे, तर आपल्यालाही समजलं असतं. जर सांगितलं असतं तर तुमचंही याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं असतं की बुवा चला या दिवशी परीक्षा होणार आहे, त्या दिवसापर्यंत आपल्याला अभ्यास करायचा आहे, तुमचं अभ्यासाकडे लक्ष केंद्रित राहिलं असतं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं माइंड या ठिकाणी डायव्हर्ट होत आहे. नवनवीन अपडेट रोज निकालाची येत आहेत आणि निकालासंदर्भात देत असताना टाइमटेबलची आली की काय असा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना पडतोय. पण तसं नाही झालेलं मित्रांनो, अजूनपर्यंत तरी राहिलेल्या पदांच्या परीक्षेबद्दल कुठल्याही प्रकारचे अपडेट इतर जिल्हा परिषदांकडून ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले नाही. जशी अपडेट प्रसिद्ध होईल तशी माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.